अखिल भारतीय वाहतूक संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी मेडिसिटी केमिस्ट्री पेन या मेडिकल दुकानातून 16/6/2025 रोजी काही औषध आणि गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेतल्या होत्या, परंतु त्यांना चुकीच्या पद्धतीने गोळ्या आणि औषध देण्यात आले. याचा दुष्परिणाम अत्यंत गंभीररित्या झाला आणि त्यांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना परत डॉक्टरांच्याकडे जाऊन दाखवावं लागलं आणि डॉक्टरने सल्ला दिला की तुम्ही ज्या गोळ्या घेत आहेत त्या चुकीच्या आहेत आणि त्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होत आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे. मेडिसिटी केमिस्ट्री पेन या मेडिकलमध्ये फार्मास्युटिकल झालेला कोणी नसल्यामुळे चुकीच्या पद्धतीने औषध आणि गोळ्या देण्यात येत आहेत. याकरता डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी अन्न आणि औषध प्रशासन यांच्याकडे लेखी तक्रार देण्यात आलेली आहे. जर एखाद्याचा जीव गेला तर याला जबाबदार कोण, असा सवाल डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी अन्न आणि औषधे प्रशासन यांच्या अधिकाऱ्यांना विचारण्यात आला. कुठल्याही पद्धतीने फार्मास्युटिकल नसताना दुकानांमध्ये माणसं ठेवून चुकीची औषधे देण्यात येत आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हाला आमच्या परीने कारवाई करावी लागेल.
बनकर साहेब, ग्राहकांच्या ज्यावेळी तक्रारी तुमच्यापर्यंत येतात त्यावेळी त्यावेळी तुम्ही कारवाई करायला जाता. तुम्ही अशी स्वतःहून कुठं कारवाई केलीत का? पेणमध्ये अनेक प्रकारचे पदार्थ विकले जातात, अनेक दुकानामध्ये अवैध असे सामान विकले जातात ज्यांचा कुठेही या गोष्टीशी संबंध नसतं. पण आपण कारवाई नेमकी कधी करणार यांच्यावर?
सध्या तरी मॅनपॉवरचा शॉर्टेज एक असतोच, नो इश्यू. आणि बाकी आम्हाला शासनाने नेमून दिलेले KRA म्हणून इन्स्पेक्शन्स असतात, तर ते KRAचे इन्स्पेक्शन 120 130 असे फर्मचे नावं असतात आणि तेच करायचे असतात. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही करत नाही दुसरे जे शासनाने नेमून दिलेले आहेत किंवा ऑनलाईनमधून जेवढे नावं निघतात ते आम्ही इन्स्पेक्शन करतो. बाकी इतर कंप्लेंट्स आल्या आणि इतर काही असं आढळलं तर मग आमच्या निदर्शनास ड्रग इन्स्पेक्टर आणून देतो.
नाही साहेब, तुमच्या निदर्शनात सगळं काही गोष्टी येतात. आत्तापर्यंत बऱ्याचशा गोष्टी काही तक्रारदारांनी आणून दिल्या, परंतु तुमच्या इथल्या अधिकाऱ्यांनी स्वतः जाऊन कुठल्या दुकानात चेक केलेली आहेत आत्तापर्यंत ते सांगा.
थांबा एक मिनिट.
आपल्याकडून कुठं आता कारवाई करणार आहेत?
आमच्याकडून वेळोवेळी कारवाई होत राहते. मनुष्यबळ कमी असल्यामुळे जरा अडथळा आहे निर्माण.
साहेब, हा मनुष्यबळ वाढणार कधी? लोकांचा जीव गेल्यावर एखादं तक्रार तुमच्याकडे घेऊन येणार, तुम्ही तेव्हा जाणार. मागच्या वेळेला असेच पनीरच्या नावाखाली एक पदार्थ तुम्हाला पकडून दिला, रात्री 3:45 वाजेपर्यंत ती कारवाई चालू होती.
पनीर
तुमच्या अधिकाऱ्यांना बोलून सुद्धा तुमचे अधिकारी येत नव्हते.
कुठं काय झालं ते समजत नाही.
शेवटी वरच्या वरिष्ठांना फोन करून त्याही बोलवलं, त्यावेळी तुमचे अधिकारी आले.
मग असं का होतंय?
ते फूड सेक्शनचं होतं ॲक्च्युली, पनीरचं आपलं ड्रग्स रिलेटेड.
साहेब, माझं म्हणणं आहे की हे दुकान पूर्णपणे बंद झालं पाहिजे. हे परप्रांतीय लोक इथे येऊन धंदे करतायत आणि आमच्या इथल्या लोकांना त्रास होतो याचा.
ओके. ओके.
बघा ना, आपली लोकं सगळी आहेत. आता ही लोकं कॉमन लोक जातात तिथं. आता माझ्या मुलाला वाचता येते, मला वाचता येते म्हणून ठीक आहे.
बरं.
सामान्य माणसाने घेतलं असतं आणि एखाद्या माणसाचा जीव गेला असता तर काय केलं असतं आपण?
त्याला जबाबदार कोण?
काय आपण आता ॲक्शन काय घेणार आपण त्यांच्यावर आता?
आपण कारवाई घेऊ. याच्यावर आपण इन्स्पेक्शन करून त्याच्यावर कठोर कारवाई घेऊ.
सील करून टाका साहेब, सील करायचं पूर्णपणे दुकान.
हा, आमची मागणी आहे पूर्ण दुकान सील करून टाका आणि असं परत कुठे परवानगी देऊ नका पेनमध्ये अशा दुकानाला.
सील करून
एकत्र दुकानाला अशी परवानगी देऊ नका.
एकत्र दुकानाला किराणा तुम्ही वेगळा ठेवा ना, फ्रूट अँड ड्रग्स त्याच्या
ओके.
उद्या काय औषधवाला जीवाची हानी होती, त्याची जबाबदारी कोणाची?
अंतर्गत तुमचे जे काय कायदे असतील.
बरोबर, बरोबर.
दादा, आज तुम्ही अन्न फूड या ऑफिसला येऊन तक्रार द्यायला लावतात, नेमका काय मुद्दा होता?
मी 4 दिवसापूर्वी मेडिसिटी या दुकानातून औषध घेतले होते. प्रिस्क्रिप्शन वेगळी होती, औषध दिले गेले वेगळे. ते घेतल्याने मला त्रास झाला, 2 दिवस घाम फुटतोय म्हणून मी काल चेक केलं तर ती गोळीच वेगळी होती. म्हणून आम्ही बनकर साहेबांना भेटलो. बनकर साहेबांकडे तक्रार दिलेली की ही गोळी वेगळी आहे, ह्याचे कंटेंट वेगळे आहे आणि त्याचे कंटेंट वेगळे आहे. तरी अशा प्रकारे जर एकाच दुकानामध्ये किराणा माल, सौंदर्य प्रसाधनं आणि बाकीचे मेडिकल असं एकत्र दुकान आहे ते आणि राजस्थानी लोक चालवत आहेत. याच्यामध्ये कुठलाही कर्मचारी हा लायसन्स होल्डर नाही आहे. हे असेच गावावरून आणलेली पोरं आहेत, तीच लोकं गोळ्या देतात, त्यांना त्यातलं काय ज्ञान नाही, गंध नाही, काही नाही. तरी ह्याबाबत यांच्यावर कारवाई करावी असं बनकर साहेब आणि अन्न औषध प्रशासनाचे मोहिते साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
साहेबांनी काय उत्तर दिले आपल्याला?
साहेबांनी सांगितलं आम्ही योग्य प्रकारे चेक करून आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
किती दिवसापर्यंत?
आता 15 दिवसाची वेळ दिली त्यांनी, बघू आता ते काय करतात त्याच्यावरती अवलंबून आहे. नाही तर पुढचं आपण राजेश नार्वेकर जे आयुक्त आहेत अन्न औषध प्रशासनाचे त्यांच्याशी आम्ही बोललो, ते बोलले माझ्याकडे तक्रार पाठवा, मी कारवाई करतो त्यांच्यावर.
धन्यवाद.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.